पोलीस स्टेशन तिरोडाचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्फत परिसरातील सर्व व्हाट्सअप ग्रुपचे ऍडमिन व सदस्य यांना आवाहन करण्यात आले की सोशल मीडियाचा वापर करीत असताना आपल्याकडून कोणत्याही समाजाच्या व व्यक्तीच्या धार्मिक भावना दुखवल्या जाणार नाही असे लक्षात ठेवावे. कोणत्याही व्यक्तीने पक्ष संघटनेचे आक्षेपार्ह विधान व पोस्ट प्रसारित करू नये. आपल्याकडून किंवा आपण असलेल्या सोशल मीडिया ग्रुपवर अशा प्रकारे पोस्ट, व्हिडिओ किंवा मेसेज जर प्रसारित झाले तर आपल्या विरुद्ध प्रचलित कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल असे आवाहन TIRODA पोलीस स्टेशनचे निरीक्षक अमित वानखेडे यांनी केले.
आपल्याद्वारे TIRODA परिसरातील सर्व सोशल मीडिया वापरकर्ते, विशेष करून व्हाट्सअप ग्रुपचे ग्रुप ऍडमिन तसेच सदस्य यांना आवाहन करण्यात येते की आपण व्हाट्सअप किंवा सोशल मीडियाचा वापर करीत असताना कोणत्याही व्यक्तीच्या किंवा धर्माच्या भावना दुखावल्या जाणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. आपल्याकडून कोणत्याही व्यक्ती वा धर्माच्या भावना दुखावल्या जाणार नाही अशा कोणत्याही पोस्ट किंवा व्हिडिओ आपल्याकडून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रसारित करता कामा नये. याद्वारे आपणास आवाहन करण्यात येते व आपण त्याद्वारे खबर संबंधित खबरदारी घ्यावी, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या अनुचित प्रकार घडणार नाही व परिसरातील शांतता अबाधित राहील. धन्यवाद.
maharashtra T V twenty four साठी भूपेंद्र रंगारी, TIRODA.
चिंगीच्या भातुकली सारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtraवर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.